नमस्कार बालमित्र मैत्रिणींनो, माझे नाव श्रीमती नंदा विजय सावंत, सहाय्यक शिक्षिका, महाराणी सईबाई विद्या मंदिर. 100 दिवस 100 बोधकथा वाचन या उपक्रमांतर्गत आज मी तुमच्यासमोर 17वी कथा सादर करत आहे. कथेचं शीर्षक आहे तलवारीचं रक्षण. एका वनात एक साधू तपस्या करीत बसला होता. त्याची तपस्या एवढी महान होती की त्या तपस्येमुळे जंगलातील हिंस्र पशु पक्षी यांनी हिंसा करणं सोडून दिलं होतं. इंद्राला ही गोष्ट कळली. अशा साधूच्या तपस्येने आपले अस्तित्व धोक्यात येऊ शकते असे इंद्राने ओळखले. साधूची तपस्या कशी भंग करावी याच विचारात इंद्र होते. इंद्राने एकदा राजाचा वेश धारण करून ते साधूच्या भेटीसाठी गेले. वनात साधूंना भेटले. आपणास वनात फिरावयास जावयाचे आहे असे सांगितले आणि माझ्याजवळ असलेली तलवार 2-3 दिवसांसाठी आपल्याजवळ ठेवावी अशी विनंती केली व राजा अर्थात इंद्र वनात निघून गेले. दिलेली तलवार सांभाळणे हे आपलं कर्तव्य आहे असे समजून साधू सतत तलवारीचा पहारा करू लागले आणि या पहाऱ्यामुळे त्यांनी तपश्चर्या न करता त्यांची जी काही तपश्चर्या सुरू होती त्याच्यामध्ये भंग झाला आणि साधूची प्राप्त झालेली शक्ती हळूहळू नष्ट होऊ लागली. या कथेचं तात्पर्य, नको त्या गोष्टीकडे लक्ष केंद्रित करून मूळ हेतू विसरून जाऊ नये, त्यामुळे आपलेच नुकसान होते. धन्यवाद.